ही मजबूत साईज आहे, दाखव. हा बघा कसला भेटला, खतरनाक. मारा भावे, जाऊ देऊ नको, सरळ मार पण पेटव.
जरासं पिकता मारू काय?
नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काळोख झालो हा, साधारण 7:30 7 झालं असतील. तर व्हाळात चालू आहे परत एकदा वाम पकडूक. मागे काय वाम भेटली नाही त्या दिवशी, तर आज तरी वाम पकडूया. आणि भावेश म्हणता दुसऱ्याच लोकेशनला जाऊया, इकडच्या लोकेशन का घेऊन चाललो तो. आणि माका वाटतं धूर येणार चलून चलून,
आधी चढाना चढून दूर येणार आता.
आता उतरोक लागत, येताना लय जीव येता.
चढा
तर रोशन आहे आज, माका वाटतं रोशन आलो तो 2-3 दिवस काय माशाने कुर्लेच पकडताय.
सांगूनच
तर आता रोशनने मी आताच आलो फिशिंग करून खाडीत ना अक्षरशः, आणि थांबलो नाही, लगेच 15 मिनिटात परत निघालो, कारण भावेशाक मासं पकडत होतो व्हाळातलं. वाम म्हणता आज भरपूरच पकडूया मरणाचेच. भालो आणलेलो, पण माका वाटाय ज्या लोकेशन का जातो तिकडे वामी भेटतील वाटत नाही. ह्यांना कसल्या नादान आणला ना माहिती आहे का, मोठं मळी भेटतील त्या नादान आणला ना. कारण गंप्याने माका काय परवा बारीक पण चाललं असतं काय. होय
आणि आज आम्ही काय पकडणार, हात लावणार नाही अजिबात.
होय, आम्ही बॅटरी दाखवणार
आम्ही फक्त असं वरना बॅटरी दाखवणार. हो बघ भाव्या, हो बघ,
दा पकड.
असं म्हणून गंप्या तो जाऊ देत.
<laughs> तर चला मित्रांनो, बराच चलोक लागत, साधारण 20 मिनिटं तरी लागतील मला वाटतं, जास्तच लागतील. तर खाली जातो पटापट चालत आणि नंतर व्हाळात भेटूया डायरेक्ट. तर जिकडे आपण कांड्याने मासे पडायला गेलो ना तिकडे जायचं आहे आपल्याला, म्हणजे कुर्ल्या बिरल्या गाय घालतो ना तिकडे जायचंय. तर मित्रांनो आलेलो व्हाळात, आता भावेश काय काय दाखवता बघूचा आहे.
कसं माहिती काय, कुर्ले नाही तर मासा तरी असो आयुष्य.
हा काय म्हणजे काय पण चालत.
ह्या दोघातला या खावा काय पण. हो हो हो
हो बघ चांगलो, चांगली साईज हा.
हा मस्तच आहे साईज, पकड पकडते का, चांगलंच मळे आहे तो बघ, गटबात केला ना बघ ना.
हो बघ एक, इसको उठा, इसको उठा.
ह्याच्यात ना पळतत मळीयत.
छोटा झुला आणलेला आहे आज मळ्याक, चांगली साईज आहे.
हा गे रोशन
माका वाटतं नशिबात मळीच होता आज, वाम नाही हा.
इथे उठतो, पलटी मारला.
ये ना बॅटरी चुकवला आणि तो मळी चुकलो.
हो बघ, हो बघ,
इथं उतो रे.
हो बघ, पाताडी बघ,
हो बाबा कसलो बघ गंपे, पुढे जाऊ नको मेल्या.
आमच्या नाटकात मेल्याने सोडलंय मळी.
हो बघ, हो बाबा भावेश, हो बघ, इथं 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 मार.
काय दाखव मोठं दाखव.
हो बघ पुढच्या पायाच्या टोपरा काय बघ, तो बघ. हा, मार मार, तिथं आहे पुढं, मार मार इथं.
कशा जवळ
अरे इथं मार.
इथे मार फक्त आणि राख.
हा हाय बघ त्याच्यात
हा
हा तू भरावसो नाही, पानसा बसायचो राब राब वरची सगळं पानसा धरून काढीत मग.
भेटलो ना मग.
हो गे
हो काय मळी येत मित्रांनो, मळी येत
कांडा येतो आता. हो बघ हो बघ चांगला.
हाय तो. हो बघ मस्त मोठं मोठं पळालो भावेश, पळालो इकडे आलो.
होय होय तुला पडला चांगली साईज बघ.
मोठं होतो पण हा, मोठं होतो भावेश. हो बघ,
ह्यो पण इथं भारी आहे. हो बघ
हो घे, मोठं मोठं घे, मोठं होतं या कोंडीत.
ही दांडकू धरलं या.
बघ काय धरलंस ता, दांडकी मोठी मस्तच आहे. मळी मोठं ना, चांगली साईज आहे मळ्याची बघा.
हेंड असतात तर मग फक्त सगळे उचललेलं.
बघितलं किती धरलंय लगेच ह्या कोणका. हो बघ एक
हा बघ काय काय, हा बघ सगळी पाताडी पाय का लागली.
होय नसता ना
भेटला की पांढरा काहीतरी होता. माका वाटला तो मळी नव्हतोच मुळात, कळला माका.
तू उठा पहिला.
सावकाश पकड, आरामात आरामात.
मोठं सर तुला दुसरा पण काढ.
खरोखर मोठं दाखव आधी केवढं पकडलं.
हो काय पण चांगल्या साईजला मळी.
हा चांगली साईज हा, तराट साईज हा.
सावकाश मारा, खडपा सगळं धरूया.
हो उभं उभं इथं भावेश, एका घ्या, उभं उभं पुढे येतं. होय तो बघ काळू, होय तो बघ, घेऊन टाकलं. मस्तच आहे मोठं,
ह्या काटकाना गेलो पण असतो तो.
चांगली साईज आहे मळ्यांची मित्रांनो.
इथं पण तो एक बोगद कातळावर
मध्ये मध्ये हां घेऊया.
घे दे का उचल.
इथं होतो.
ह्याच्या गॅपमध्ये होतो बघ, खाली गेलो, भेटलो.
काय केलं असतं ह्याच्यात ना तुमचं पळोक नाही काटण्यातला.
हा झुला छोटे मासे पकडायला खूप भारी आहे. साईज छोटी आहे त्याची, मोठो आहे.
दोन बघितलं येऊ.
शाबास. पातका मित्रांनो किती आहेत बघा, हे बघा इंड हवी.
ते झुकणार नाही ना.
पुढे एक बघितलं, उभं उभं कसलो आहे.
मग तोच गेलो, कसलच गेलो.
एका घेऊ बघ, पुढे गेलो एक,
ह्यो तो.
पुढे गेलो ना तो बघ, तो कातळावर.
तिकडं भेटलो, ह्यो तो गेलो. ही बघ काढी लवकर दे.
चांगली आहे ही, मोठी आहे जाडी आहे, लवकर घे. वाम वाम गेली, बाणासारखी वाम गेली. बार चुकतात भावेश तुझा आज.
अरे बरोबर तो पण टोपली नसत ते का
मारा भावेश, जाऊ देऊ नको,
धरून तुला तर
लवकर मार.
मारू काय
नाही भावेश थांब, गेलो पुढे गेलो. शा शा सरळ मार पण
जरासच तिकता मारू काय?
हा हा
पेटव. बसलो हा,
नाही वाटत. घुसलो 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 घुसलो.
घुसलो ना गुड. आता आता दगड काढून पकडूया रे का, दगड निघत तो, फक्त दाबून धर.
ठीक आहे दाबूनच धरलं येऊ.
दाबून धर.
झुला पण घे, एकदम दाबून धर भावेश.
आता सोडू नको फक्त.
आवाज फक्त काय नसतो
नाही हयर चावत नाही,
नाही चावत नाही असता तो.
हो ना तू
थांब थांब बॅटरी भेटवतो या.
आरामात हळू. हा
अरे
कारण इला नव्हतो हे भालो म्हणजे असंच
थांब, पॅनल बघ
दाखव
की फेकून मारला ना भावेशान.
तिकडं बघूया.
त्याच्याकडे बॅटरी.
हो काय हाय हो काय हाय भाल्यातच
हाय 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 गुड. पकडूचो जा, भाल्यातच राहू दे भावेश, अजिबात घालवूचो नाही का, अजिबात घालवूचो नाही भावेश.
साफ कर आधी, साफ कर. अजिबात घालवतो नाही ऐका काढ.
एकदा गेलेलो, आता भेटो का हो काय माहिती.
होय भीती वाटत त्याचा.
तू निवळ होऊन दे पाणी जरा.
हैर मासे मारिया मित्रांनो, हैर भेटो का जाऊ काय पण झाला तरी.
थांब.
एकदा गे
इकडनं बघ पोकळा इकडनं रोशन.
आवरून आवरून ह्या हाताची पण लाल झालो दाबून.
हात लावून बघ आधी, हात लावून बघ, हात लागता का हातात?
राप चावत
चावल रांडल
नाही चावत,
नाही हैर.
नाही ना.
नाही चावत. आता
हा भेटल तो मारू आता. हो बघ, हाय हाय तो बघ, हाय इकडं.
तो बघ या गा रोशन तो धोंडी
टी शर्ट घे, टी शर्ट घे, टी शर्ट घे,
टी शर्ट घे.
आणि आधी उचलू नको इथं.
ताट धर एकदम.
काढलं मानकूट?
हा गुड. थांब थांब, धरूनच राहू, धरून राहू नको, पक्का नाही सुटणार ना.
धरलं काय मानकूट? गच्चाम धर. सुटत की नाही सुटणार. गच्चाम धरला शब्द नाही सुटणार.
हा घे मग ताट, फडक्यान बरोबर होल्ड होईत, अजिबात सोडू
हा या बघ.
बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये,
नको.
अरे घुसलो होतो
मोठो मोठो.
बाहेर ये.
मजबूत घुसलेला.
फायनली शिकार झाली मित्रांनो, हैर भेटलो मस्त. तो बघा मस्त मोठो आहे, एका हैर मासो म्हणतात.
फेरी फुकट नाही रे, फेरी फुकट नाही.
हा भावेशान हैराच्या जाग्यावर आणला ना मस्तच.
कडक.
आणि बुळबुळीत झाले.
तर मित्रांनो ना तिकडे मध्ये होता आणि भावेशने भाला मारला, बाण चुकवला आणि पळाला ना, तो इकडे आला. तो रोशनला दिसला नशीब आतमध्ये.
आणि केवढ्या गॅप मध्ये होतो तो बघितला
हा गॅप मध्ये बरोबर शेपटीकडे भाला बसलेला, शेपटीकडे. पण हैर ना पूर्ण बुळबुळीत असतो तो, हातात भेटत नाही अजिबात, हाताने तुम्ही उचलू नाही शकत त्याला. तर आता टी शर्टने रोशनने पकडला, टी शर्ट असेल ना तर टी शर्टने पकडायला होतो.
बरोबर तो पाठी आलो, पुढे नाही गेलो.
हा पुढं नाही गेलो ते का माहिती, इकडे खडा पाय ह्याच्यातनंच बाहेर पडलेलो तो. इंड असती ना खूप मासे भेटले असते. पातका बितका सगळ्या बघा, या पातका आणि दांडका आहेत, जास्त पातका आहे त्या. गेला की हाय हाय मोठी कुर्ली हा मस्तपैकी. आता भावेश अजून खुश होईल. हा चांगली कुर्ली आहे बघा कसली, कुठून टाक त्याच्यात.
धरलंय बघ.
वालय धरू गेला आणि मळी घेऊन आला.
वाले काय धरतात हे अगोदर म्हटलं का त्यापेक्षा नको.
सात म्हटलंय मी.
मळी
इकडं चढणीचो मळी दाखवतोय भावेशाक, तो बघ सुक्या का बघ, सुक्याक मळी पकड. इकडं पण असती मळी, पकडूया आता. एक टाकला आणि दोन तिकडं. हो बघ काय मळी चांगलं साईज आहे ना, पण
तर केव्हा हे गेलो
उडी मारला ना माझ्या पॅन्टीवर कोणीतरी. पातका
तेव्हा माका तो डाऊट आलो कारण माझ्या खांद्यात पण काहीतरी लागला.
उडून गेलो, उडून गेलो, पक्षी बनलो तो.
बियात गेली गाडी गेली
अजून एक कुर्ली काढला ना, अजून एक कुर्ली काढला रोशनान.
आपल्याला इतक्यात हे भेटत
काय कुर्ली आहे इकडं मित्रांनो, चांगली आहे साधारण मीडियम साईज आहे, मस्त आहे.
हा घे.
ही बघा मळी पकडता, मळी पकडताय.
आणखीन नाही येतो शिल्लक. हो बघ दाखव मळी मोठा मोठा लय मोठा.
मळीचा तो होय होय मोठो मळी आहे.
धर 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 हैरासारखोच सेम गेलो की काय मळी असं डोकं
हाय हाय तो बघ हाय, होय मळीचा मोठा.
मला कातळा ती.
काय बोलतोस, लपडाच झाला.
अरे लांब सेम मळी काळो का तो पण एवढ्या दोन गोमटा पडली.
मस्त
दोन दोन धरलं, ह्यो एक ह्यो दोन.
दोन पकडलास, भारी.
दाखव इथं उभं, इथं कोणता पांढरा पांढरा
धरून टाक तू राप, नंतर बघ काय आता काय होता
तो का
काय नव्हता. चल
का पांढरा पण जुला पडता तो जुला
इकडे डेंजर व्हाळ आहे मित्रांनो, लय जंगलात आहे व्हाळ ह्यो. इकडे आपण कुर्ले पकडू घेतो गाय घालून, मोठे मोठे भेटतात कुर्ले, पण आता नाही भेटणार.
आता काय बरोबर तरी पण मारले दगडा घातल्या बघ.
फेल बाण मारला नाही ना दगडात आता काढवी.
दिसता बघ
थांब हळूच बघूया, लयच वजन वाटता दगड.
ही बघ बघ बघ.
बसले बसले वाटतं.
बसली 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 बसली.
थांब बसले.
धर धर लवकर, काकेत गोळू येलो.
<laughs>
थांब हा.
चांगली पकड.
उचल उचल उचल.
सोडू काय?
गुड.
बसल्या की भाल्या की भालो तुझं घेऊन येईल.
काय माहित, बाहेर बाहेर चल, बाहेर चल.
हाय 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 ना, हाय बाहेर चला.
हाय हाय.
भालोच घेऊन चल तो बदिल तुझ्या.
साईज
भाल्यात होता की हा हो का आबा मेला काय.
अरे बाबा बेकार भालो मारतोय मी.
मग बसली होती चांगली. आता ही काही जाणार नव्हती. चांगलो पिसा ना मग.
बोका इथे चेचून टाक.
वाम पण भेटली हायरासोबत, तर चांगलो पीस आहे. दोन हातांना दाखव ना सोय करून. हो बघा चांगलो पीस आहे. पाचची शेपटी खाया हाय तिकडं काय.
हे काय वाकली वाकलेली आहे ती.
वेगळी असता वाटता.
हा मोडलेली शेपटी, अर्धीच शेपटी आहे. हो बघा कसलो मळी भेटलो. वामी नंतर पकडला ना मोठो मळी. चला आता खाली खाली होऊया.
लगेच
आणि खै खै खाली नेतो तर का माहित नाही.
इकडे माका पण दाखवा खैता.
तिकडे तिकडेच खेकडा सापडला मोठा मस्त.
काय पण बोल, रात्रीचाच मारला खरं.
हा बघा. काय रे कुर्ली, आ कुर्ली, त्यांना पण कुर्ली बघितला आहे तिथं पकड.
हे हा इथंच राहू दे. टाक कुठून.
चांगली चांगली साईज मस्त. कुठून टाक.
हे बघ, ही सोडून मला खाई अशी इथं, ही बघ.
ती बघ मोठी होती.
ती पण होती, तिथं पण होती.
मग करून टाक.
मग म्हणून
शाबास.
पकड पकड पकड.
चावला तर चावला.
कुर्ली आहे. कुर्ले मित्रांनो मोठे मोठे बाहेर आहेत इकडं. हे बघा चावला, कड्याक चावला, कड्याक कडा धरला.
माणूस सामान्य नाही आणलेलो तुमच्या भरोसा.
अजून एक आहे रे इकडं. आयला कुर्ले मोठे मोठे भेटतात रे. आता आपण बाहेर तिकडं जंगलात आम्ही येत नाही ना कधी व्हाळात ह्या सीझनला.
इथे यो, इथं सावकाश ये.
हळू ये सावकाश, पाय दिला ना.
तशी काही जाणार नव्हती, लगेच पाय दिली.
मोठी हा.
मग कलरफुल खेकडा.
कलर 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 वर पैसा आहे.
अरे नाद खोळा काम होत आज. काय नशीब.
काय
इथं जाऊया ढावावर. आपण या इथं एक ना थांब.
अजून एक, अजून एक मस्त. ही साईज बाहेर आहे होय ना, चांगली साईज आहे बघा, मोठी साईज भेटते मस्तपैकी. त्या दिवशी पण किती भेटले? 15 ना, 15.
15.
आज पण भेटते वाटतं 15 एक साधारण भेटतं त्याच्या मनान.
होय होय. दोघांचा काही जम ह्या होणार नाही, चांगलाच होईल. माकड इथंच आहे की तिजगीपर्यंत आज काय चालतच जाऊचा घरी.
तर आपण नाही ढवापर्यंत जाऊया, ढवानच जाऊया वर.
आपल्या काय गाडी नेऊची हा आज नाही तर
आज चलत जाऊचा, गाडी नाही आणली. लय खाली आलेलो. आता काय करतो माहितीये मित्रांनो, आता वरती नाही जात, आता डायरेक्ट खालीच जातो आणि खालच्याच वाटेन वर जातो नंतर.
तिथं नाही मिळतो नाही चल.
तो कांद्याचोर बघ, हो बघ.
कांडेचोर दाखव खया, कांडेचोर दाखव गंप्या.
बाहेर ठेवला त्याच्या तोंडात.
नुसतीच गँग पळताय. ही मजबूत साईज दाखव.
ठीक आहे.
हा बघा कसला भेटला खतरनाक. ए मेल आहे हो, मेल आहे, हमखास मेल आहे.
खतरनाक काम हा बाई.
अजून एका तसला हा लय जबरदस्त हा, गायक येतात असला
होय म्हणता म्हणतात वार्ता चालू होते.
की असले मोठे भेटत नाही,
ही बघ एक इथं, ही एक इथं, चार होते.
ते छोटे.
इथं गायो पडलेलो नव्हतो ना मे महिन्यातलो.
काय माहिती वेला खाली नाही ना. ही बघा इथे एक अजून लपली आहे, ही बघा.
आई तीच काम झाला. तिथले लय होते आज.
हे
इकडे बघताय उंबराचं झाड आहे. हे बघा कसं आहे, व्हाळातच उभा आहे पूर्ण मस्तपैकी. ही बघा बऱ्याच वेळाने भेटली आहे, म्हणजे पकडलो याच्या अगोदर. तर आता रोशन जिवंत ठेवता मुंबई नेमकं. मगाशी एका शार्पण सुचला नाही ना, बोटाक चावता काय माझ्या पण जो
नाही
हाड हाड जो. आता उशिरा शानपण सुचला आहे का टी शर्ट मध्ये आता जिवंत ठेवताय, मगाचे फुटून टाकला ना तर आता एका परत पकडू करूया. आणि लय खाली आलेलो मित्रांनो, लय खाली आलेलो. आणि जेका मळी हवं होतं ना तो काय आता मळी पण नाही बघितला, कुर्लेच पकडताय.
तेका पण कुर्ले पकडून दिलेले हत.
कुर्ले पण त्या पिशवीत मारणाचे आहेत भाविशाच्या. रोशन आता साधारण 4-5 भेटले वाटतं ना, 5-6 कुर्ले आहेत त्याच्या ह्याच्यात चांगल्या साईजची.
6
बराच त्याच्यात टाकला नाही मारला
खर्ची मारला ना मस्तच आहे.
झाकून घे रोशन, बाहेर जा.
लोड का
आणि काडवी गेली आहे इथं ह्या ह्याच्यात, काडवी म्हणजे वाम.
वतूनच जा
तर मित्रांनो बघूया आता काय काय पकडलेलं. आता कुर्ले तर कुर्लेच मारणाचे भेटले वाटतं. मासा आधी भेटले काय बघ, मासं काढत भाविश आधी बघ हत काय.
बॅक. होय होय दाखवताना रे मोठो नाही बरोबर दिसलं.
हैर हैर बाजू ठेव आधी.
हो काढतोय.
हयत मास हत मध्ये मध्ये हत
तरच म्हटलंय माशाक दाखवा आधी किती आलं तर बघ. खैर ठेव साईडला काढून.
ह्याच्यातून काय खर्ची एक हात दिसता मग मला कुर्लेच वाटतं आज पण.
काडवीने आज पण कुर्ले लय भेटले मित्रांनो. हे हतच. आणि रोशनाचे किती हत जवळजवळ हां 7-8 हत जिवंत
7-8 असते.
4 5 6 7 8 9 10
ठेवलेले.
ही वॉटरप्रूफ बघ कशी चिखलात भिजली.
11 12 12 कुर्ले
12 कुर्ले आणि ते म्हणजे विषय कुर्ले तर भेटले आज मस्तपैकी. आता मासं बघा आधी, तुका मासं हवं तर किती मळी पकडलं असतं साधारण तरी, नाही तर पकडूक लागती परत.
रशापुरत
बरीच मंडळी ना कमेंट करते टॉर्च कुठली, टॉर्च कुठली. बघा ही आयबीएलची टॉर्च आहे. मॉडेल नंबर कोणा मागे जरा, हा बघा हा मॉडेल नंबर आहे IBL
साधारण भेटलं
मासाच नाही.
FL 8920S. आणि गंप्यान आता तिका व्हलपडवला,
वॉटरप्रूफ आहे ती आता चेक
व्हळपण
टेस्टिंग केला गंप्यान, आता टेस्टिंग केला ना व्हलपांडलो
केलेली आहे.
वय एवढं वरणा सुकू आलंय रे, एकदम असं भिजलंय नव्हतं
घरी जाता जाता. तर माती बिती लावला आणि ते आता घरी जाऊन पुसूक हवी.
म्हणून धुतलं पण नाही.
आणि दुसरं हे पॅनल आहे माझ्याकडे, थांबा दाखवतो. आणि हे पॅनल आहे बघा, हे नवीन घेतलं, अजून एक होतं असलं सेम सिम्प्लेक्स 180 काहीतरी आहे मॉडेल हे सिम्प्लेक्सचं.
कुर्ले थोडंच होता नागपुरात कुर्ले
2000ला येतं, त्यांच्या वेबसाईटवरून घेतलात ना तर 2000ला भेटतं हे. नाहीतर अमेझॉनला वगैरे चेक केलात तर 2400 की 2600ला आहे.
पकड
सिम्प्लेक्सच्या वेबसाईटला 2000ला भेटतं आहे सिम्प्लेक्स 180.
चाकू मारला
तर हे बघा एवढे मासे भेटले. बस झाले एवढे भाई तुला मासे?
आता काय तेवढंच बरोबर आहे.
काय मेला दात नसतं बघ, ह्यांना पण मेला चावता तरी हा मजबूत लागला असता.
होय होय काय दातात काय हैराक.
मग ह काय
डाक लावता सगळं घाण.
तर मजबूत साईज भेटले हैराची. एकदा गेलो होतो पण भेटलो परत, त्याचा लक खराब होता. तर लगेच पिशवीत भरा मासा, चला लवकर
त्याचा खरं
चल पिशवीत बघ.
चला. आणि एवढं फिरलो ना, एवढं फिरलो, वरून एवढं खाली आलो ना, जाम खाली आलो. आणि आता इथून घरी जायला जवळजवळ अर्धा तास पाहिजे चालायला, आणि पूर्ण चढण आहे, वरती जायला पाहिजे. पण जाम मजा आली. कुर्ल्या ना मला वाटतं ह्या सीझनला भेटतात, इकडे बाहेर असतात मध्ये मध्ये मध्ये. तर बऱ्याच कुर्ल्या भेटल्या, विशेष तरी कुर्ल्या भेटल्या, नाही तर आपल्या व्हाळाला कुर्ल्या बाहेर नसतात.
तर इकडे असतात ह्या सीझनला भेटत असतील कदाचित, कारण ह्या सीझनला आपण काय मासे वगैरे पकडायला आपण इकडे येत नाही. तर आलो होतो परत वाम टार्गेट केलेला आज, पण वाम एक भेटली आणि तर हैर भेटलो आधी, तायाक बरा झाला. तर आता आम्ही कल्टी मारतोय पटापट. ॲक्च्युली भावेशला मासे पाहिजे होते म्हणून परत आलेलो. तर आता कल्टी मारतोय पटापट. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.